आजही महाराष्ट्रात अनेक भागात रस्ते नाहीत. रस्ते नसल्यानं सोयी सुविधांचा अभाव इथं कायम आहे. Kolhapur आतील डोंगराळ भागात अनेक असे धनगरवाडे आहेत ज्या ठिकाणी आजही साधं वाहन जाईल असे रस्ते नाहीत. रस्त्यांअभावी नैसर्गिक आपत्तींना तोंड देत येथील नागरिकांना जीवन जगावं लागतं. Kolhapur आतही एका धनगरवाड्यावर रस्ता नसल्याने एक दुर्दैवी घटना घडली, ज्यात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. केवळ रस्ता नसल्यानं, वेळेत उपचार न मिळाल्यानं आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात ही घटना घडणं म्हणजे शोकांतिका म्हणावी लागेल. Kolhapur आतील करवीर तालुक्यातील धनगरवाड्यात ही घटना घडली आहे. हा आहे डोंगर भागात असणारा बेंडाई धनगरवाडा. वाड्यावर माणसं किती? ती 200 ते 250. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष लोटली, पण आजही येथील माणसांना मूलभूत सोयीसुविधा मिळवण्यासाठी रोजच अग्निपरीक्षा द्यावी लागते. ज्या वाड्यावर जाण्यासाठी पक्का रस्ताच नाही, आरोग्य सुविधा नाही, त्यांनी जगावं कसं, हा मोठा प्रश्न या गावकऱ्यांच्या समोर आहे.
हा वेळेत वेळेत रस्त्याची सोय ताबडतोब व्हावी आणि आमच्याकडे सरकार नियमाप्रमाणे दखल घ्यावी आणि पाण्याची सोय नाही आहे, ती पाण्याची सोयीमध्ये काही न सरकारनं दखल आमच्या पाण्याची सोय घ्यावी अशी आमची त्या गोष्टीला विनंती आहे. आणि हा अडचणीचा भाग पाचाडी वाडी बेंडाई धनगरवाडा तो मार्ग आम्ही स्वतःचा खर्च घालून पायवाट सुद्धा नव्हती, त्या ठिकाणी आम्ही 4-4 हजार रुपये प्रत्येक कुळामागं काढून त्या रस्ता आम्ही फोडणे केलेला आहे. तो फोडण्यासारख्या तुम्ही त्याच्यावर बजेट लावून पुढा लोकांना आणि शासनाचं बजेट लागून त्या पुढा लोकांना तुम्ही लावून घेऊन ते बजेट आम्हाला 3 किलोमीटर रस्ता आहे ह्यो आम्हाला व्हावा आणि गरजेदार रस्ता पाचागडी वाडी बेंडाई धनगरवाडा ह्यो आम्हाला गरजेदार रस्ता आहे आणि आम्हाला विनंतात व्हावा असा आमचं विनंती.
रविवारी दगडूबाई राजाराम देवणे या नेहमीप्रमाणे शेतात शेळ्या चारण्यासाठी गेल्या होत्या. भर उन्हात त्यांना चक्कर आली आणि त्यातच 55 वर्षीय दगडूबाई राजाराम देवणे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शेतात काम करताना चक्कर आल्यावर दगडूबाई यांना गावकऱ्यांनी उपचारासाठी नेलं, पण यातही त्यांना रस्ता नसल्यानं खाटलेमधून उपचारासाठी नेलं. नेताना पायाखाली सरळ रस्ता नाही म्हणून रुग्णवाहिका इथे येऊ शकली नाही. रुग्णवाहिका जीप उपलब्ध करण्यासाठी गावकऱ्यांनी प्रयत्न केले. पाचकटेवाडी येथील काही कार्यकर्त्यांच्या मदतीनं खासगी वाहनानं दगडूबाई यांना दोनवडेत खासगी दवाखान्यात आणण्यात आलं, परंतु दवाखान्यात पोहोचण्यास त्यांना उशीर झाला. हा वेळ दगडूबाई यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता, मात्र त्याचवेळी रस्ता नाही आणि त्यामुळे वेळेत उपचार न झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी दवाखान्यात गेल्यावर सांगितलं. Kolhapur शहरापासून अवघ्या 39 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली. याआधीही अशी घटना घडली असून या धनगरवाड्यातील हा दुसरा मृत्यू आहे अशी गावकऱ्यांनी माहिती दिली आहे.
ह्या आमच्या बेंडाई धनगरवाडा करवीर पन्हाळाच्या हद्दीवरच हा आमचा बेंडाईचा धनगरवाडा आहे.
करवीरमधून पण रस्त्याची सुविधा नाही आणि पन्हाळ्यामधनं पण रस्त्याची सुविधा नाही. खरं तरी आमच्या धनगरवाड्यावरती हा जो मृत्यू झाला आहे हा दुसरा मृत्यू आहे की वेळेअभावी आणि रस्त्याअभावी झालेला हा दुसरा मृत्यू आहे. की हे पहिला मृत्यू झाला तो डिलिव्हरीच्या काळामध्ये झाला की आमची लोक खाटोल्यावरून त्या महिलेला नेईपर्यंत तिचा मृत्यू झाला. ह्या महिलेला लोकांनी नेईनेच तर दवाखान्यात नेईनेच तर तिचा जास्त झाल्यामुळं मृत्यू झाला. आता तिसरा मृत्यू अशाच पद्धतीनं होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. आणि कुठल्याच पद्धतीनं शासनानं किंवा लोकप्रतिनिधींनी इकडं लक्ष न दिल्यामुळं हा जो संकट आहे तो आमच्या धनगरवाड्यावर आहे. हे संकट एवढं लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर लक्ष देऊन ही रस्त्याची जी अडचण आहे ती तेवढी आमची दूर करावी आणि रस्त्याची आणि वाहतुकीच्या साधनाची, पाण्याची, शिक्षणाची सुद्धा तिथं तारांबळ आहे. परंतु पहिली गरज आहे ती रस्त्याची. रस्ता नसल्यामुळं असं वेळोवेळी लहान मुलांचं सुद्धा मृत्यू इथं होतात. एखाद्या अहोरात्री एखाद्या लेडीजला बरं नसतं, एखाद्याला सर्पदंश होतोय किंवा काय होतंय, अशा वेळी सुद्धा इथं काही तात्काळ मदत न मिळाल्यामुळं लोकांचा इथं प्राण जातोय. त्याच्यामुळं इथून पुढं तरी लोकप्रतिनिधींनी आम्हाला त्यांची आमची ग्रामस्थांच्या वतीनं कळकळीची त्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी इकडे आता लक्ष द्यावं आणि आमचा एवढा प्रश्न त्यांनी मिटवावा.
एकाच धनगरवाड्यातील दोन महिलांना केवळ रस्ता नसल्याने उपचार वेळेत मिळाले नाहीत, त्यामुळे त्यांना जीव गमवावा लागला. अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी सरकारनं इथं लक्ष देणं आता गरजेचं आहे. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर Kolhapur चेच, तसंच जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही त्यांच्याकडे. त्यांनी या घटनेनंतर काय प्रतिक्रिया दिली आहे पहा.
Kolhapur जिल्ह्यामध्ये विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये धनगरवाड्यांची संख्या जादा आहे आणि या धनगरवाडे सगळे साधारणतः एका मुख्य गावापासून जंगलामध्ये राहत असतात हे सगळे आमचे धनगर बांधव, आणि त्यामुळे त्या सगळ्या सुविधा देण्यासाठी खूपच अडचणी फॉरेस्टच्या किचकट नियमांमुळे होतात. तरी सुद्धा मेजरली जास्तीत जास्त धनगरवाडे जोडण्यामध्ये मागच्या 5 वर्षांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने एक मिशन मोडवर आम्ही हा कार्यक्रम हाती घेतला आणि बरेचसे धनगरवाडे आपण त्यांना रस्ते, पाणी, वीज ह्या मूलभूत सुविधा देण्यामध्ये यशस्वी ठरलोय. दुर्दैवानं एखाद्या अजून सुद्धा जे काय नियमांच्या काही अडचणींमुळं ज्या ठिकाणी रस्त्यांची उपलब्धता होत नाही अशा ठिकाणी एखादी घटना दुर्घटना घडलेली आहे. पण यानंतर सुद्धा एक मिशन मोडवरती आज सुद्धा वन हक्क दावे जे आहेत त्या वन हक्क दाव्यासंदर्भात सुद्धा फॉरेस्ट विभागाला आम्ही सूचना दिली आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्य गावं असतील किंवा धनगरवाडे असतील अशा सगळ्यांसाठी वन हक्क दाव्यांच्या माध्यमातून असेल किंवा FRAच्या 3 जे त्यांच्या ऍक्ट आहेत एकूण 13 मूलभूत सुविधांसाठी सुद्धा जमीन देता येते, त्या सगळ्याचा उपयोग करून घेऊन आपण सगळे रस्ते उपलब्ध करून देणार आहोत.
डोंगरकड्यात असणारा बेंडाई धनगरवाडा आज दगडूबाई यांच्या मृत्यूने दुःखाच्या खाईत लोटला गेलाय. या धनगरवाड्यात रस्त्याअभावी एक नाही तर दोन दुर्दैवी मृत्यू झालेत, ज्यामुळे जिल्ह्यातील धनगरवाड्यांवर असणारी भीषण परिस्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. या परिस्थितीला आता तरी सरकार गांभीर्यानं पाहणार का हे महत्त्वाचं आहे. Lokmat.comसाठी Kolhapur हून मी दुर्वा दळवी.